आम्हाला मागत आहे तिथून पहिले आम्हाला नो- त्याने सांगितलेलं होतं की तुम्ही भरतवाड्याला या, तुम्हाला आम्ही अ, आधार कार्ड, वोटिंग कार्ड आणि टॅक्स लावून देणार. तर आम्ही तिथे गेलो, साईन दिली. मग त्याने आम्हाला नोटीस पाठवली. तर आम्ही विचारलं त्याने नोटीस कशाबद्दल पाठवली, तर नोटीस कशाबद्दल पाठवली तर ते म्हणे तुमचा म्हणे इथून जागा उठणार आहे म्हणे. म्हटलं कशाबद्दल? तुम्ही जे साईन मारली म्हणे त्याच्याबद्दल म्हणे. तर आम्ही तुम्हाला विचारलं होतं म्हणे की तुम्ही हे जागा अं, आमची होय, आमच्या जागा तुम्ही बसलेले आहे. मग आम्ही डबल त्याच्यापाशी गेलो, म्हटलं साहेब असं नका करू, सांगा म्हटलं काय करायचं आहे ते. म्हटलं त्याने तुम्ही सगळेजण आम्हाला छब्बीस छब्बीस हजार रुपये द्या म्हणे, आम्ही टोटल म्हणजे तुम्हाला तिथे बसवून म्हणे. तुम्ही चपराशी आला आमच्यापाशी, चपराशीने म्हटलं तर आम्हाला पैसा द्या. आम्ही त्याला पैसे दिले, मी स्वतः पहिले पैसे दिले. त्याच्यानंतर एक तीन चार जणांना पैसे दिले. त्याच्यानंतर तो छब्बीस हजार हजार रुपये दिले. त्याच्यानंतर बी त्यांना मार केस टाकली का हा माणसाने मला मारलं म्हणून. तर फिर मग मी त्याचा लेडे बनवला. मी चपराशीला चपराशीला मी पैसे दिले, नाव मला माहिती नाही. मी त्याचा फोटो तुम्हाला व्हिडिओ टाकू शकतो. काळे उपसरपंच आहे, विनोद काळे आहे आणि मोरे आहे. सगळ्यात मेन मोरे आहे. विनोद काळेचं तसं काही नाव नाही आहे, पण.